ही कथा कसारा घाटातील आहे. आमच्या गावाकडील तो एक भयानक रस्ता आहे जो दुसऱ्या एका गावाला जोडला जातो. तेथीलच ही वेदनादायक घटना जिथे माझ्या पत्नीच्या पोटातून माझं बाळ अचानक गायब झालं. आजही जेव्हा मी ही घटना आठवतो तेव्हा माझ्या रात्रीची झोप उडून जाते. त्या रात्री मी माझी पत्नी सुनीताला घेऊन त्या रस्त्यावरून जात होतो. रात्री उशीर झाला होता आणि अचानक एक काळसर सावली आमच्या कारसमोर आली. कार आपोआप थांबली आणि त्यानंतर आमच्यासोबत जे घडलं ते फारच भयावह आणि वेदनादायक होतं. होय मित्रांनो, ती बारा सप्टेंबरची ती रात्र होती. मी आणि सुनीता आमच्या गावाकडे निघालो होतो, कारण आमच्या गावात अशी परंपरा आहे की ज्यावेळेस एखादी नवविवाहित स्त्री गरोदर राहते तेव्हा तिच्या आणि बाळाच्या सुरक्षिततेसाठी कुलदेवतांची पूजा केली जाते, जेणेकरून पुढे काही संकट येऊ नये म्हणून आणि बाळ पूर्णपणे निरोगी जन्माला यावं त्याच कारणामुळे आमच्या घरी ती पूजा ठेवली होती. पण आम्हाला काय माहिती होतं की त्या पूजेमध्ये सहभागी होण्याआधीच असं काही होईल आणि आपण त्या लहानशा जीवाला या जगात येण्यापूर्वीच गमावून बसू. मी रस्त्यावरून गाडीची गती वाढवत होतो. मी पूर्णपणे शुद्धीमध्ये होतो. मला माझ्या गाडीचा वेगही माहीत होता आणि आजूबाजूचं वातावरणही. दोन्ही बाजूंना छोटे ढाबे आणि एखाद दुसरे घरही दिसत होते. रात्री फार उशीर झालेला नव्हता, त्यामुळे रस्त्यावर वर्दळही होती आणि काही गाड्या भरधाव वेगाने चालल्याही दिसत होत्या. मी सुद्धा माझी गाडी तशीच वेगात चालवत होतो. गाडी चालवत चालवत रात्रीचे साडेबारा वाजले, म्हणजेच आता मध्यरात्र सुरू झाली होती आणि अंधार अधिकच गडद होत चालला होता. जसं आम्ही त्या भयान ठिकाणी पोहोचलो तसं ते ठिकाण एकदम ओसाड वाटू लागलं. रस्त्याच्या कडेला काही जुने वाकडे तिकडे झाडं होती ज्यांच्या फांद्या वाऱ्यामुळे सरसर करत होत्या. मी आणि सुनीता आमच्या गाडीतून प्रवास करत होतो. सुनीता सात महिन्याची गरोदर होती आणि आम्ही आमच्या घरी परत जात होतो. पण जसं आम्ही कसारा घाटाच्या मध्यात पोहोचलो तसं गाडीच्या आत एक थंडावा जाणवू लागला. गाडीचा एसी बंदच होता, तरीही एक विचित्र गार झोत आत आला आणि अचानक सुनीताने तिचे पोट पकडले आणि ती वेदनेने आरडाओरड करायला लागली. सुनीता अशी कुरकुर करताना पाहून मी घाबरलो आणि तिला विचारलं, अगं तुला काय झालंय? कापऱ्या आवाजात तिनं उत्तर दिलं, मला काहीतरी विचित्र वाटतंय, जसं कोणीतरी मला ओढतंय.
मी घाबरून गाडी साईडला लावली आणि तिच्याकडे पाहिलं तर तिच्या चेहऱ्यावर तीव्र वेदना दिसत होत्या. पण मी जे दृश्य पाहिलं त्याने माझं अंग शहारून गेलं, कारण तिचं पोट एकदम सपाट झालं होतं, जसं की ती गरोदरच नव्हती. माझा आवाज थरथरत होता. मी विचारलं, सुनीता, हे तुझ्या पोटाला काय झालंय? हे ऐकता सुनीताने सुद्धा आपलं पोट चाचपलं आणि ती जोरात किंचाळून ओरडली. मी सुनीताकडे बघत होतो. तेवढ्यात अचानक गाडीच्या बाहेर मला एक बाई दिसली. ती पांढऱ्या साडीमध्ये होती. विस्कटलेले केस आणि डोळ्यात एक भयानक लालसर झाक. ती हळूहळू आमच्या गाडीच्या दिशेने येत होती. हे पाहून माझ्या डोळ्यासमोरचं दृश्य थिजून गेलं. मला समजलं, हिच्यात काहीतरी भयंकर आहे. ही काही सामान्य स्त्री नाही. मी घाबरलेल्या हातांनी गाडी लॉक करायला गेलो, पण माझ्या बोटांनी काम करणं थांबवलं होतं. जणू त्या बोटावर कोणी बर्फ ठेवलेला होता. ती बाई हळूहळू जवळ येत होती. तिची चाल अतिशय विचित्र होती, जसं ती जमिनीवर चालतच नव्हती. तिचे डोळे स्थिर होते, पण त्यात एक जीवघेणा अंधार होता. जणू ती मला एका काळोख्या अंधारात खेचत होती. मी अजूनही तिच्याकडे पाहतच होतो. तेवढ्यात सुनीता जोरात किंचाळून बेशुद्ध झाली. सुनीता बेशुद्ध झालेली पाहून मी अजूनच घाबरून गेलो. माझ्या मनात भीती होती की कुठे सुनीताला काही होऊ नये. त्या क्षणी परिस्थितीचं भान ठेवत मी कसंबसं स्वतःला सावरलं, पण विमला अजूनही शुद्धीवर आली नव्हती. तिचा श्वाससुद्धा आता मंद होऊ लागला होता आणि त्यामुळे माझा संपूर्ण मेंदू सुन्न झाला. पण जसजशी ती बाई आमच्या कारसमोर आली तसतसं अचानक कारचं इंजिन बंद पडलं. हेडलाईट्स आपोआपच टिमटिमायला लागल्या आणि गाडीच्या आत एक विचित्र थंडावा पसरला. माझ्यासमोर उभी असलेली ती बाई हळूहळू वाकू लागली. तिच्या बोटातील नखं अनैसर्गिकरित्या लांबट आणि धारदार झाले आणि ती कारच्या काचांवर आपले काळे नखं घासू लागली. आणि मग एका भयानक आवाजात ती म्हणाली, हे बाळ मला परत दे. हे ऐकून मी भीतीने भरलेल्या आवाजात आवरत म्हणालो, कोण आहेस तू? कोण आहेस? मी विचारताच ती जोरात हसली, पण ते हसणं माणसासारखं नव्हतं. आणि ती मला पुन्हा म्हणाली, वर्षापूर्वी याच घाटात माझं बाळ माझ्यापासून हिसकावून घेतलं गेलं. मी तडफडत राहिले, ओरडत राहिले, पण कुणीच मदतीला आलं नाही. ती बाई एवढंच म्हणाली होती आणि अचानक तिच्या डोळ्यातून रक्त वाहू लागलं. त्या रक्तांच्या अश्रूसोबत ती म्हणाली, आता मी तुझं बाळ घेऊन गेले, तूही तडफडशील जसं मी तडफडले होते. हे म्हणतच तिने जोरात तिचा हात कारच्या काचांवर आपटला आणि कार पूर्णपणे हलू लागली. मला असं वाटू लागलं की एखादी अदृश्य शक्ती आम्हाला जमिनीपासून उचलून हवेत उडवत आहे. तेवढ्यात मी हिंमत एकवटली आणि पुन्हा कारचं इंजिन सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण कारने काहीच प्रतिसाद दिला नाही.
मग अचानक एक झटका बसल्यासारखी सुनीता शुद्धीवर आली आणि ती वेदनेने किंचाळली आणि त्या क्षणी कारच्या आत एक पांढरसर धूर पसरू लागला. धूर इतका दाट झाला की क्षणभरासाठी आमच्या डोळ्यासमोरचं काहीच दिसेनासं झालं. मग जसजसा धूर विरळ होऊ लागला तसंच लक्षात आलं की ती पांढऱ्या साडीतील बाई आता नाहीशी झाली होती. कारमधील वातावरणही हळूहळू सामान्य होत गेलं. जो थंडावा होता तोही आता नाहीसा झाला होता. मग मी पुन्हा कार सुरू केली आणि यावेळी ती एकदम सुरळीत चालू झाली. हेडलाईटसुद्धा स्थिर झाल्या, पण माझ्या आणि सुनीताच्या छातीतील धडधड अजूनही थांबलेली नव्हती. सुनीताने हळूहळू आपलं पोट हाताने चाचपलं आणि तिला एकदम हुंदका आला. मी तिला घट्ट पकडत समजावत राहिलो, पण आम्ही त्या क्षणी वेळ न घालवता गाडी तिथून पुढे घेऊन गेलो. पण काही अंतर गेल्यावर मला जाणवलं की काहीतरी विचित्र घडतंय. कारच्या मागच्या सीटवरून एक हलकासा सरसर आवाज येत होता. मी आरशात बघितलं आणि तिथलं दृश्य पाहून माझ्या अंगातलं रक्त गोठून गेलं. कारच्या मागील सीटवर कोणीतरी बसलेलं होतं, एका लहानशा मुलाच्या आकृतीसारखं. त्याची पाठ माझ्या दिशेने होती आणि तो हळूहळू पुढे मागे झुलत होता. मी थरथरत सुनीताला म्हणालो, सुनीता, मागे पाहू नको. माझं हे ऐकून सुनीता घाबरली आणि घाईघाईने विचारू लागली, का, काय झालं? मी हळूच ब्रेक दाबले, पण तेवढ्यात ती आकृती हलणं बंद झाली. मी नीट पाहिलं तर ती मला एकटक पाहत होती. हे दृश्य पाहून माझा श्वास थांबला. मी स्वतःला सावरतोय तोपर्यंत त्या बाळासारख्या आकृतीने फुसफुसायला सुरुवात केली. तो आवाज थंड आणि अनोळखी होता. त्या एकदा सुनीताने भीतीने माझा हात घट्ट पकडला, पण मी कसाबसा धीर राखला. तिने माझा हात घट्ट पकडला होता. तिच्या अंगात थंडी उतरली होती आणि ती जोरजोराने थरथरत होती. पण मला खरंच सुन्न करून टाकलं होतं एका गोष्टीने. कारच्या काचांवर रक्तांच्या हातांचे ठसे उमटले होते. होय, ती पांढऱ्या साडीतील बाई पुन्हा परत आली होती. अचानक कारच्या आत पुन्हा एकदा भीषण थंडी पसरली. काचा आता धुरासारख्या पांढऱ्या दिसू लागल्या होत्या. इंजिन सुरू होतं, पण कार एखाद्या अदृश्य जाळ्यात अडकल्यासारखी वाटत होती. तेवढ्यात काचांवर खरचटण्याच्या आवाजांनी वातावरण हादरून गेलं. असं वाटत होतं की अनेक हात एकाच वेळी कारला आतून फाडू लागले आहेत. सुनीताने भयभीत होऊन किंचाळत डोळे बंद केले आणि थरथरत्या आवाजात म्हणाली, आपल्याला इथून निघावंच लागेल आता.
हे ऐकताच मी जोरात एक्सिलेटर दाबलं, पण कार पुढे जाण्याऐवजी अचानक बंद पडली आणि त्याचवेळी मागच्या सीटवर बसलेला तो मुलगा जोरात हसला आणि म्हणाला, आता तुम्ही वाचू शकत नाही. आता कारच्या आत दाट अंधार पसरलेला होता. हवा इतकी थंड झाली होती की माझा श्वासही पांढऱ्या धुरात रूपांतरित होत होता. मागे बसलेला तो मुलगा जोरजोरात भयंकर हसत होता. आता तुम्ही वाचणार नाही. त्याचा आवाज अनेक सुरात गुंजत होता, जणू एकाच वेळी अनेक माणसं बोलतायत अशा प्रकारे. सुनीताच्या शरीरात हालचाल होऊ लागली होती. तिच्या पोटावर असलेले काळे ठसे अजून खोल आणि स्पष्ट झाले होते. तिचे डोळे आता पूर्ण पांढरे झाले होते, जणू त्यात प्राणच उरला नव्हता. अचानक कारचा हॉर्न आपोआप वाजू लागला, इतका जोरात की माझे कान सुन्न झाले. कार जोरजोरात हलू लागली, जणू एखादी अदृश्य शक्ती आपल्याला हवेत उचलण्याचा प्रयत्न करत होती. मी सुनीताला जागा करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती काही उठत नव्हती. तेव्हा मी तिच्या डोळ्यांकडे नीट पाहिलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. सुनीताच्या डोळ्यातून काळं रक्त वाहत होतं. तिचे ओठ हळूहळू फाटू लागले होते आणि तिच्या तोंडातून एक वेगळेच आवाज येऊ लागले होते, जणू कोणीतरी दुसऱ्याच व्यक्ती तिच्या शरीरातून बोलत आहे. त्या आवाजासोबतच समोरच्या काचांवर पुन्हा ती पांढऱ्या साडीतील बाई प्रकट झाली. यावेळी तिच्या डोळ्यात गडद लाल भडक बुबुळे होती, जी मला एकटक पाहत होती. आणि मग जे घडलं ते अत्यंत भीषण होतं. मागे बसलेला तो मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला. त्याचं शरीर उंच आणि विकृत होत चाललं होतं. त्याचा चेहराही आता माणसासारखा राहिला नव्हता. त्याच्या डोळ्यातून लाल प्रकाश चमकत होता. हे दृश्य पाहून माझी जगण्याची आशाही संपल्यासारखी वाटली. पण तेवढ्यात मी थरथरत्या हातांनी माझ्या खिशात काहीतरी शोधू लागलो. तेव्हाच मला आठवलं, माझ्या गळ्यात त्रिशूळ असलेली छोटे लॉकेट होते, तेच जे आजीने मला दिले होते. आता माझ्याकडे एकच संधी होती त्या आत्म्यापासून वाचण्यासाठी. मी हिंमत एकवटली आणि ते लॉकेट काढून सुनीताच्या पोटावर ठेवलं. तेवढ्यात कारमध्ये भयावह किंचाळ्या गुंजायला लागल्या. विमलाच्या शरीरातून काळा धूर निघू लागला आणि ते पांढऱ्या साडीतील बाई जमिनीवर कोसळून तडफडू लागली. तो मुलगासुद्धा धुरात बदलून कुठेतरी विरून गेला. तेवढ्यात कारचं इंजिन अचानक सुरू झालं. मी एक क्षणही न गमावता जोरात एक्सिलेटर दाबलं आणि कार वेगाने पुढे झपावली.
पण त्या क्षणीच माझी कार कुठल्या तरी गोष्टीवर जोरात आपटली आणि मी बेशुद्ध झालो. जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. माझ्या डोक्याला पट्टी बांधलेली होती. मी ताबडतोब बाजूला पाहिलं तर सुनीता ही दुसऱ्या बेडवर होती आणि तिचं पोट आता अगदी सळपातळ झालं होतं. तेव्हाच डॉक्टर म्हणाले, तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्ही वाचलात, कारण तुमची कार कसारा घाटाजवळ एका झाडाला धडकली होती. मी हळूहळू डोळे बंद केले आणि विचार करू लागलो की हे सगळं नेमकं काय घडलं होतं, की ते स्वप्न होतं की वास्तव. पण तेवढ्यात रूमच्या कोपऱ्यातून एका लहान मुलाच्या हसण्याचा आवाज पुन्हा आला. मी लगेच रूममध्ये नजर फिरवली, पण तिथं काहीच नव्हतं. सगळं अगदी शांत आणि सामान्य होतं. पण माझ्या मनात मात्र ते हसण्याचे आवाज एक खोल जखम सोडून गेले होते. हो मित्रांनो, आजही जेव्हा मी त्या घटनेची आठवण काढतो तेव्हा माझं अंग थरथरतं आणि त्या कसारा घाटात त्या रात्रीनंतर मी पुन्हा कधीच गेलो नाही.